नमस्कार, मी आहे Santoshi Shinde. माझ्या यूट्यूब चॅनलवर सगळ्यांचं स्वागत आहे. किती दिवस मी व्हिडिओ टाकले नाही आहेत, तर आज आहे आमच्या वाडीतील होळी, म्हणजे शिमगा आहे आज आमचा. तर मी आज व्हिडिओ करते. तर किती दिवसांनी मी आज व्हिडिओ करते, तर हा व्हिडिओ नक्कीच उद्या येईल, तर नक्कीच बघा. काही कारणाने किंवा मला मध्ये नाही जमलं व्हिडिओ टाकायला. आजचा व्हिडिओ छोटा असेल कारण मी फक्त होळीचाच व्हिडिओ बनवणार आहे. आणि मी आता चालले होळीकडे, तर चला बघूया कशी आहे व कोणत्या ठिकाणी आहे. जर ज्यांना होळीला यायला शक्य नसेल त्याने तिथूनच दर्शन घ्या आणि बघा आमच्याकडची होळी. खूप सारा काळोख आहे आणि आता मी निघाले, म्हणजे रात्रीचीच आपली होळी जाळल्या जाते, म्हणजे होळी पेटवली जाते. तर मी आता होळीकडे जाते आणि बाजूच्या घरातील वहिनी येते माझ्याबरोबर. माझे बाबा पुढेच गेलेत कारण त्यांना खेळायचं आहे त्यामुळे. तर चला मग मग मी पण निघते आता. खूप दिवसांनी मी आज व्हिडिओ बनवते, म्हणजे व्हिडिओ मला बनवता नाही आले, तर जरा समजून घ्या आणि नक्कीच ह्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. होळी चालू झाल्यावर दहावीची आणि बारावीची परीक्षा सुरूच असते, पण त्यावेळेला पण जे मुलं परीक्षेचा अभ्यास न करता काही काही मुलं अभ्यास करत राहतात, तर काही काही मुलं त्या होळीकडेच असतात खेळत. तर तशा प्रकारे आमच्याकडे सुद्धा आट्यापाट्या. आज शेवटची होळी आहे वाडीची, तर उद्या आमची गावची होळी उभी राहील, तर तिकडे जाऊया. तर मी निघते, पण त्याआधी मला केस वरती करून जायला लागेल कारण आता काळोखाचा टाईम आहे. तर <laughs> काळोखातून केस सोडले तर मलाच कोणतरी घाबरून जाईल, त्यामुळे मग केस वरती करून जाणार आहे. तर चला त्याआधी मी केस वरती करते. खेळतात, आवाज पण खूप मोठ्या मोठ्याने येतोय आणि केस पण मी वरती बांधलेत कारण काळोख होता आणि सगळेजण म्हणतील कोण आली सोडून म्हणून. तर चला मग, त्या आता खूप मस्त अशी लाईटिंग आहे, त्यामुळे <laughs> रात्रीच बाहेर पडताना काही टेन्शन नाही, म्हणजे भीती नाही वाटणार. आम्ही खूप रात्री येऊन सुद्धा देवबाप्पाच्या पाया पडायला आलो आहोत. आणि हे बघा दीपा वहिनी अजून पायाच पडते, अजून तिथं काहीतरी पाया पडण्याचं राहिलं होतं. होळी सुरुवात झाली की सर्वात मोठा खेळ म्हणजे तुम्हाला सर्वांना माहिती असेल, कोकणामध्ये होळी सुरू झाली की एकच खेळ खेळला जातो, तो म्हणजे आट्यापाट्या. तशा प्रकारे आमच्याकडे सुद्धा खेळला जातोय. वाडीतील सर्व मंडळी आट्यापाट्या खेळण्यात गंग आहेत आणि महिला मंडळी बसल्या होत्या की कसे खेळतात किंवा काय, तर ते बघत आहेत. लहान मुले असले की त्यांच्या खेळानुसार त्यांचा किचाट असतो, तर तशा प्रकारे ते लंगडी खेळ खेळत आहेत आणि किचाट करतायत.
घाबरला तुला तो, घाबरला तुला तो. ए मिला. त्याला माहिती नाही. मिले पुढे जा, मिले पुढे जा. ए जागेवर थांबा रे, पाणी येतं दुसरं. ए बांट्याकडे बघ. ए मिले पुढे जा ना तू. नाही नाही मॉडेल होईल. मिले जा इकडे मला पाणी यायला.
ए मिल्या का त्याच्याकडे लक्ष ठेवा. ए लय हरामी आहे.
शुभम आता विचार खूप चाललेला आहे नियोजन
मारला मारला.
एकत्र कशा कोणातरी
मारतच नाही.
बघितलं असेल की अशा प्रकारे आट्यापाट्या खेळल्या जातात आणि खूप अशी मजा करतात सर्वजण. म्हणजे असं वयस्कर तरुण सर्वजण एकत्र असून खेळतात आणि खूप किचाट आहे, त्यामुळे तुम्हाला इथे आवाजसुद्धा कमी येईल आणि खूप मस्त वाटतंय. कारण जेव्हा ते पाणी करतात तेव्हा खूप मोठ्याने ओरडतात आणि त्याच्यात जर एक कोण चुकला तर त्याला पण सगळेजण बडबड जातात, म्हणजे नाही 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 हे ते बघायला खूप छान वाटतं. ते बघा.
मारणार ना?
कुठे केला तरी सोय नाही ग इथं, आपलं बारकसं करा म्हणून. अगं नारळ दिला बाई, काय मध्ये पाठीच मारते. रस्त्यावर. हो. दिवसाचं कोण ते कोण? हो. हा. कधी पण आम्ही आमटीच्या काट्या, आम्ही काट्या भरपूर वाजवायची बाई. दिंड दिंड आमटीच्या काट्या.
तर तुम्ही बघितलं असेल, ही आहे आमच्या वाडीची होळी. आणि हे बघा मी आणले प्रसादी, म्हणजे जे आपण नारळ नेतो आणि त्यामध्ये टाकतो तर त्याच्या वाट्या आहेत, म्हणजे प्रसादी आहे ती. तर मी आता आणले. तर हाच होता व्हिडिओ. तर होळीच्या निमित्तानं म्हणजे सगळ्यांचे काय असते हे बघा, म्हणजे तुम्ही पण असं पकडता काय, म्हणजे म्हणजे जळतं पान किंवा जळते गवत असं पडतं, त्याचा अंगारा म्हणून सर्वजण लावतो, म्हणजे पडतं आणि हातात आपण पकडतो, तशा प्रकारे तुम्ही पण पकडता का? आम्ही मी तर पकडते. आणि हे बघा मी घेऊन आले हातातून अंगारा लावायला आणि हे पण मी लावलंसुद्धा आहे. तर हेच होतं. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि एक होळीची मजा वेगळीच असते, तर ती तर तुम्ही पण अनुभवा. तुम्हाला कसं वाटलं हे नक्कीच सांगा. बघा प्रसादी, भाजलेलं खोबरं म्हणजे प्रसादी, ह्याच्यामध्ये होळीमध्ये टाकलेले असतात नारळ, त्याच्यामधली प्रसादी. तर बघा ते पण या खायला खूप छान असं लागते, कारण हे भाजलेला खोबरा आहे म्हणून.